बोलतात या राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सातारा जिल्ह्याचा सुपुत्र सन्माननीय लोकप्रिय नामदार जयकुमार गोरे भाऊ बोलतायत. दोन्ही हात वरती, जोरदार टाळी.
आज आपल्या उंब्रज जिल्हा परिषदेचं भविष्य येणाऱ्या पाच वर्षासाठी आपण कुणाच्या ताब्यात देणार आहोत हे ठरवणारी ही निवडणूक आणि या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांसोबत या ठिकाणी उपस्थित असलेले कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार आणि ज्यांनी एक वर्षाच्या आपल्या कालखंडामध्ये या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचा संकल्प करून प्रचंड ताकदीनं काम केलं ते आदरणीय मनोज दादा आपल्या सगळ्याशी बोलून आत्ताच पुढच्या सभेसाठी गेलेले आपल्या भारतीय जनता पक्षाचे नेते सन्माननीय धैर्यशील दादा, खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय संपतरावजी जाधव, महेश कुमार जाधव बाबा, यासोबत योगराज जाधव, सरपंच उंब्रज, मारुतीराव जाधव, दिगंबरजी विशे, सन्माननीय योगीराज सरकाळे, सन्माननीय प्रशांतजी देशमुख, सन्माननीय राजेंद्रजी मोहिते आबा, सन्माननीय अनिल काका मोहिते, सन्माननीय दीपकजी कळंग, सन्माननीय विशाल सेजवळ, सन्माननीय विलास अडोळे, सन्माननीय जयवंत जाधव, अनेक सन्माननीय <clears throat> वास्तविक पाहता या ठिकाणी उपस्थित आहेत ते सगळे सन्माननीय आणि खास करून आपण ज्यांच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या साठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात ते या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सन्माननीय रणजितजी जाधव, त्यासोबत या पंचायत समितीच्या उंब्रज पंचायत समिती गणाच्या पंचायत समितीच्या उमेदवार सन्माननीय शशिकलाताई कनसे आणि त्यासोबत तळबीड पंचायत समिती गणाचे आमचे मित्र सन्माननीय उमेशजी मोहिते आणि आपण या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी, त्यासोबत उपस्थित असलेले ज्येष्ठ बंधू, ज्येष्ठ नागरिक, युवक बंधू आणि आपले पत्रकार बंधू, आज उंब्रज जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अनुषंगाने या ठिकाणी ही सभा होते आणि ही सभा होत असताना या सभा नेमक्या का होतात, हा प्रचाराचा कालखंड आपल्यासाठी नेमका का दिला जातो, त्याचं कारण आहे की निवडणुकीला उभ्या राहिलेल्या लोकांनी किंवा पक्षाने गेल्या पंचवार्षिकमध्ये जेव्हा आपल्या पक्षाला संधी मिळाली, जेव्हा त्या पक्षाचे उमेदवार निवडून आले, तेव्हा पाच वर्षामध्ये त्या पक्षाच्या माध्यमातून जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा त्या पक्षाने या भागामध्ये काय काम केलं, आणि जर समजा तुम्ही आम्हाला निवडून दिलं पाच वर्षासाठी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य म्हणून, तर पाच वर्षात तुम्ही काय कराल हे सांगण्यासाठी वास्तविक पाहता ह्या प्रचाराच्या सभा आणि ह्या प्रचाराचा कालखंड असतो. आणि आपण सगळेजण पाहतो निवडणुकीच्या प्रचाराच्या सभा या अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे होत्या, ज्या विकासाच्या प्रश्नावर व्हायला पाहिजे होत्या, त्या विकासाच्या प्रश्नावर या सभा होत नाहीत.
Rupees five received on PhonePe.
या सभा फक्त नेत्यांनी यायचं, टीका टिप्पणी करायची, शिव्या एकमेकाला द्यायच्या आणि निवडणुकीचा <clears throat> प्रचार करायचा, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मी आज या ठिकाणी आपल्याला सांगेन की गेल्या पाच वर्षामध्ये किंबहुना गेल्या वीस वर्षाचा कालखंड आपल्या डोळ्यासमोर आहे आणि या वीस पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये सातत्यानं आपण ज्या व्यक्तींना निवडून दिलं, मग विधानसभेचा आमदार म्हणून निवडून दिलं, जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून दिलं, आणि या सगळ्यांना निवडून दिल्यानंतर ज्या वीस पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये असेल किंवा पाठीमागच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये असेल, त्यांनी आपल्या गावासाठी काय केलं, त्यांनी आपल्या भागासाठी काय केलं, याचं उत्तर वास्तविक पाहता जेव्हा निवडणुकीला हे सगळे येतात तेव्हा त्यांनी दिलं पाहिजे. आज माझाही सवाल या निमित्तानं समोरच्या जिल्हा परिषद सदस्य जे उमेदवार असतील त्यांना, किंबहुना त्या पक्षाचे नेते आता तुमच्याकडे मतं मागण्यासाठी येतील, त्यांनाही माझा सवाल आहे, आजपर्यंत एवढी ताकद तुम्हाला उंब्रज गटानं दिली, या गावानं दिली, या परिसरानं दिली, या मतदारसंघानं दिली, आजपर्यंत उंब्रज गावाचा एवढा मोठा जटिल प्रश्न आहे जो या गावातल्या कचऱ्याच्या डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न आहे, तो आजपर्यंत पंचवीस वर्ष या लोकांनी तुम्हाला सत्ता दिली, तो प्रश्न आजपर्यंत का सुटला नाही, त्या प्रश्नाला आजपर्यंत न्याय का मिळाला नाही? आजही आपण पाहतो आजही आपण पाहतो की त्या कचऱ्याची अवस्था नदीच्या बाजूला डम्पिंग ग्राउंड आहे, काय अवस्था त्या भागाची आहे, त्याच्याकडे आपण कधी पाहणार आहोत का नाही? या गावाचा तो विषय कधी संपणार आहे का नाही? हा माझा सवाल आहे. आणि मी या उंब्रजकरांना सांगतो, तुम्ही भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जिल्हा परिषदेला निवडून द्या. राज्याचा ग्रामविकास मंत्री म्हणून जयकुमार गोरे आपल्याला शब्द देतोय, या कचऱ्याचा, या डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न, या कचऱ्याचा विल्हेवाट लावण्यासाठी कंपोस्ट जो प्लांट आपल्याला करायला लागेल, तो प्लांट नगरपालिका तर करूच आपण याची, नगरपालिका नाही झाली तरी सुद्धा ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून जेवढा निधी या उंब्रज गावाला लागेल तेवढा सगळा निधी देण्याचं काम या निमित्तानं ग्रामविकास खातं आपल्यासाठी करेल. यासोबत आपण बघितलं, माझा दुसरा सवाल आहे, इथं संरक्षण भिंतीचं काम गेल्या अनेक वर्षापासूनची आवश्यकता आहे. पंचवीस वर्ष ही लोक तुमच्या पाठीशी उभं राहतात, पंचवीस वर्ष तुम्हाला न्याय देतात, तुम्हाला आशीर्वाद देतात, मग का हे प्रश्न सुटत नाहीत? आज आपण इथं बघतो, एवढं मोठं गाव आहे, सतरा हजार मतदान या गावाचं आहे, म्हणजे या गावाची नगरपालिका वास्तविक पाहता होणं आवश्यक आहे. जोपर्यंत या गावाची लोकसंख्या एवढी मोठी असताना एवढा मोठा लोकसंख्येचा बोजा या पायाभूत व्यवस्थेवर आहे, या व्यवस्था मजबूत करणं हे ग्रामपंचायतीला सहजासहजी शक्य होत नाही. माझा सवाल इथल्या माजी आमदारांना आहे, पंचवीस वर्ष या लोकांनी तुमच्यावर प्रेम केलं, ताकद दिली, का आमच्या उंब्रजला न्याय मिळाला नाही? का आमचं उंब्रज नगरपालिका झालं नाही? का उंब्रज आमची नगर परिषद झाली नाही? या शहराला आम्हाला का न्याय मिळाला नाही? कसं होईल, कसा न्याय मिळेल? या सगळ्या पायाभूत सुविधा मजबूत करायच्या असतील तर याची नगरपालिका होणं आवश्यक आहे. मी पुन्हा आपल्याला शब्द देतो, आता जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, परंतु येणाऱ्या कालखंडामध्ये उंब्रज शहराला वैभव प्राप्त करून देण्यासाठी या शहराची नगरपालिका करण्याची जबाबदारी आपण या निमित्तानं घेतोय. आमचं सरकार, भारतीय जनता पक्षाचं सरकार, राज्याचे मुख्यमंत्री या शहराला नगरपालिकेचा दर्जा देतील हे या निमित्तानं मी आपल्याला सांगतोय. अशा अनेक विषय आहेत. या गाव एवढं मोठं होतंय, आजूबाजूची सगळी गावं या गावामध्ये येत आहेत, बाजारपेठ मोठी झाली, या गावात येणाऱ्या लोकांची संख्या मोठी आहे, पण या गावाला एखादी चांगली सुनियोजित अशी बाजारपेठ व्हावी अशा पद्धतीची बाजारपेठ इथं नाही, त्याला जागा उपलब्ध करून दिली पाहिजे, हा इथला प्रश्न आहे. माझा आमदारांना सवाल आहे, माझ्या आमदारांना, पंचवीस वर्ष तुम्हाला असं का वाटलं नाही की आमच्या उंब्रज शहरामध्ये या शहराची बाजारपेठ एक सुनियोजित बाजारपेठ व्हावी, त्यासाठी जागा उपलब्ध व्हावी, असं आपल्याला का नाही वाटलं?
एवढं मोठं गाव आहे आणि या गावाला हा न्याय का दिला नाही आपल्या आपण? या गावाच्या बाजारपेठ बनवण्यासाठी जी जागा उपलब्ध करावी लागेल ती जागा सुद्धा आपण जिल्हा परिषदेच्या मार्फत उपलब्ध करून देऊ. या गावाला न्याय देण्याची भूमिका आपण घेऊ. इथं आलेल्या सगळ्या बांधवांना अगदी चांगली बाजारपेठ मिळेल याची व्यवस्था आपण करू. असे अनेक विषय या शहराचे आहेत. आता एवढं मोठं शहर आहे, आजोबा गाव आहे, आजूबाजूची सगळी गावं इथं येतात. आता इथनं निघायचं म्हणलं तर तहसीलदार ऑफिस म्हणून कुठं जायला लागतं? कराडला जायचं. एवढा मोठी तहसील कचेरी इथं आहे. आमच्या इथल्या प्रत्येक नागरिकाला आपलं छोट्या मोठ्या कामासाठी आपल्याला कराडला जायला लागतं. याच गावात अप्पर तहसीलदार कार्यालय चालू झालं पाहिजे आणि इथल्या लोकांचं काम याच गावात झालं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपल्याला काम करायला लागेल. माझा शब्द आहे, येणाऱ्या सहा महिन्याच्या आत या शहरातलं अप्पर तहसीलदार कार्यालय आपण चालू करू आणि इथल्या लोकांना न्याय देण्याची भूमिका आपण घेऊ. आजपर्यंत हे कधी घडलं नाही. मला सातत्यानं सांगायला सांगावं लागतं या भागात जेव्हा जेव्हा मी येतो, अरे आमचा माण खटाव पत्रकार बंधू इथं बसलाय, आमचा माण खटाव दुष्काळी माण खटाव आपण बघत होता, आज अख्खं माण खटाव पाणी वाहतंय, अख्खं माण खटाव प्रगतीच्या दिशेने चाललंय, एक विकसित तालुका म्हणून माण खटाव आपण बघतोय. दहिवडीचं आमचं तहसील कार्यालय होतं, आम्ही म्हसवडला अप्पर तहसील कार्यालय केलं, आम्ही त्या ठिकाणी एम I D C आणतोय, आम्ही एक विकसित माण खटाव घडवण्याचं काम वेगानं आम्ही पुढे घेऊन जातोय. आणि इथं नदी काठाला असणारं आमचं हे उंब्रज गाव, इथं एवढं समृद्ध भाग इथं असताना या शहरातल्या पायाभूत सुविधा उभी करण्याची क्षमता तुमची नाही आणि त्यामुळं या शहराचं कायम या उंब्रज गावाचं नुकसान प्रचंड मोठं झालेलं आहे. माझं या शहरातल्या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे, आपण ताकदीनं भारतीय जनता पक्षासोबत राहावा. देशामध्ये मोदींचं सरकार आहे, राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे, आता जिल्ह्यामध्ये मी मंत्री ग्रामविकास खात्याचा आहे, आदरणीय शिवेंद्र बाबा आमचे मंत्री आहेत, दोन दोन मंत्री आम्ही शासनाचा घटक म्हणून काम करतोय. तेव्हा आमच्या जिल्ह्याला न्याय मिळाला पाहिजे, भूमिका सातत्यानं आमची आहे. आम्ही या जिल्हा परिषद गटाला सुद्धा न्याय मिळवून देण्याची भूमिका आहे. माझा सवाल इथं उभा राहिलेल्या समोरच्या पक्षातल्या जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत त्यांनाही आहे आणि पंचायत समितीच्या उमेदवारांना आहे. सांगा, आता तुम्ही उद्या निवडून येणार नाही, पण समजा तुम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलाच, जर आलाच तर तुमच्या गावाचं काम मागायला तुम्ही कुठं जाणार आहे?
सगळा सवाल आहे, कुठं जाणार? ज्या खात्याचा मी मंत्री आहे, ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे, त्या ग्रामविकास खात्याच्या अंडर जिल्हा परिषद येते, त्या ग्रामविकास खात्याच्या अंडर पंचायत समिती येते, त्याच ग्रामविकास खात्याच्या अंडर ग्रामपंचायत येते. आणि ह्या तिन्ही संस्थांमध्ये जे जे काम करायचंय ते प्रत्येक काम मंजूर जिल्हा परिषदेतनं असेल किंवा पंचायत समितीचं असेल किंवा ग्रामपंचायतीचं असेल, हे प्रत्येक काम मंजुरीला ग्रामविकास खात्याकडेच यायला लागतं. सांगतो, सगळंच देण्याची क्षमता आमची आहे, सगळं देण्याची क्षमता आमच्या सरकारची आहे. कारण ही गावखेडी मागं राहिली, ही गावखेडी मजबूत होण्याची आवश्यकता होती, ते झालं नाही. याला कारण आहे असे आमदार निवडून दिले तुम्ही. काय सांगू तुम्हाला, पंधरा वर्ष झालं मी भाषण करून करून दमलो करून, यंदा माझं ऐकलं, धन्यवाद. पंधरा वर्ष भाषण केलं म्हणणार अरे वरती बसलेले त्यांचे पिताजी सुद्धा वैतागले, बदला ह्याला हे नाही कामाचं. असे लोक तुम्ही निवडून कसं काम होईल सांगा ना. काम करण्याची मानसिकता धमक असली पाहिजे हो. मान खटाव सारखा दुष्काळी तालुका जिथं चिमणीला प्यायला पाणी मे महिन्यामध्ये मिळत नव्हतं, अरे त्या तालुक्यामध्ये तुळशी बारशीच्या लग्नाला ऊसाचं कांड मिळत नव्हतं, त्या तालुक्यामध्ये आज पाच साखर कारखान्याला पुरेल एवढा ऊस आहे, कारखाने झाले आणि भागातनं ऊस आमच्या बाजूच्या भागात जातो. त्या भागात एम I D C आता मंजूर होते साडेआठ हजार एकरामध्ये. त्या भागात आता तुमचा जसा हायवे आहे ना तसा शक्तीपीठ मी माझ्या मतदारसंघातनं घेऊन चाललोय. आता जसा हायवे हाय तसा हायवे माझ्या मतदारसंघातनं आता जाईल. आमचा मान खटाव वेगानं विकसित तालुका होतोय. आणि असं असताना जिथं पहिलंच एवढं सगळं समृद्धी असताना पायाभूत सुविधा नाही उभ्या राहत तुमच्या तालुक्यात, असे लोक आपण निवडून देतो. पण माझी विनंती आहे, उद्या येतील भाषण करतील, पण त्याला प्रश्न विचारा, का निवडून देऊ तुम्हाला सांगा तर. मागच्या वेळेस सुद्धा जिल्हा परिषद सदस्य निवडून दिला तिथं, काय केलं तुम्ही, द्या ना उत्तर. तर माझा या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सवाल आहे की आपण सगळ्यांनी या गोष्टीचा विचार या निमित्तानं केला पाहिजे. मग आपण बघतो आमचे उमेशजी मोहिते आहेत, ते आता जिल्हा परिषदेला उभे राहिलेले आहेत. हंबीररावजी मोहितेंचं गाव आहे, आपल्या सगळ्यांना अभिमान वाटतो. त्या त्यावेळेस आमच्या सरदार हंबीररावजी मोहितेंचा अभिमान वाटतो आम्हाला सगळ्यांना. ते गाव, त्या गावात तरी काय केलं? त्या गावाला मी सांगितलं, परवा मी गेलतो गावात, उमेशजीने आमच्या भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा निर्णय घेतला. त्या गावाला शोभेल असं केलंय, पण त्या गावाला शोभेल असं, त्या गावाला जेव्हा त्या ठिकाणी हंबीररावजी मोहितेजींचं गाव आहे, त्या गावाला आम्ही तीर्थक्षेत्र पर्यटनाचा दर्जा देऊ आणि त्याला ब वर्ग पर्यटन क्षेत्र करू आणि त्या ठिकाणी पाच कोटी रुपये विकासाला देण्याची घोषणा आम्ही केली. फक्त घोषणा करत नाही उमेशजी, मी जे बोलतो ते करून दाखवतो. तुम्हाला माहिती आहे, आजपर्यंत इतिहासात जयकुमार गोरे बोलला झालं नाही. मी तुम्हाला सांगतो, मी बोललेलो जे पाच कामं सांगितले तुम्हाला उंब्रज मधल्या लोकांना, तुम्ही फक्त आमचा जिल्हा परिषद सदस्य निवडून द्या, न निवडून देता मागितलं तर अडचण होईल. तुम्ही निवडून द्या, सांगितलेलं प्रत्येक काम नाही झालं तर पुन्हा मग माझ्या कानाला धरा, तुम्ही पण आमच्यासारखंच निघाला म्हणून सांगा. एक भूमिका घेऊन आपण जेव्हा काम करतो तेव्हा खरं तर भागाचा विकास होतो, गावाचा विकास होतो. म्हणून मी आपल्याला सांगतो, आमचं सरकार ताकदीनं पाठीशी राहतं, सामान्यातल्या सामान्य माणसाच्या पाठीशी उभं राहतं, आमच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी उभं राहतं. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आमच्या देवाभाऊनं लाडक्या लाडकी बहीण योजना चालू केली. पंधराशे रुपये पंधराशे रुपये आमच्या बहिणीच्या खात्यावर जातात आणि पंचायत समिती सदस्य आपण निवडून द्या, बाकी सगळी जबाबदारी आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून आणि मंत्री म्हणून मी असेल, शिवेंद्र बाबा असतील, आमचे मुख्यमंत्री असतील, आम्ही सगळेजण आपली जबाबदारी घेऊ. पाच पाच सात तारखेला तुम्ही कमळाची काळजी घ्या. आमचे देवाभाऊ सातत्याने सांगतात, सात तारखेला तुम्ही कमळाची काळजी घ्या, पाच वर्ष आम्ही तुमची तुम्ही काळजी तुमची काळजी घेऊ, ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी सांगतो. आता उमेश सगळं एकाच दिवशी सांगणार तुम्हाला. एम I D सीचे विषय आहेत, एम I D C तासवड्याला M I D C आहे, तिथं उद्योग पण चालू झाले पाहिजेत अशी भावना आहे. आता देवाभाऊनी आमच्या चाळीस लाख कोटीचे उद्योग या महाराष्ट्रात आले पाहिजेत म्हणून एमओयू केलेली आहे. दावोसला आत्ताच आमचे देवेंद्रजी जाऊन आले, त्याचा एखादा छोटा मोठा उद्योग तरी आमच्या या ठिकाणी यावा अशी विनंती नक्की मी करेन, काळजी करू नका. तेव्हा शेवटी एक सगळे प्रश्न एकत्र सुटणार नाही. मी पण काय जादूची कांडी घेऊन आलो असं नाही, परंतु आमचे प्रश्न सोडवण्याची आमची भावना आहे, प्रामाणिक प्रयत्न आहेत आणि ते प्रयत्न आम्ही करू आणि या जिल्हा परिषद गटाला न्याय देण्याची भूमिका आम्ही घेऊ.
आता उमेशजींच्या मागणीनुसार वडगाव आणि अंधारवड, आधारवडी, वाघाव आणि आधारवडी, अंधारवाडी या दोन्ही गावासाठी ग्रामपंचायत कार्यालय उमेशनी मागितलं आणि ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मी मंजूर केलं. आता मला ग्रामविकास खात्याच्या मधनं ग्रामपंचायत कार्यालय मंजूर होतं, ते माझ्या सहीनं होतं. हे माझ्या सहीनं मंजूर झालेलं कार्यालय सुद्धा आम्ही आणलंय म्हणतात गडी. मला कळत नाही, वाजंत्र्याचं काम असतं नवरदेवाला स्टेजवर पोचवायचं, हे का नाही? वाजंत्री जर स्टेजवर चढले तर कसं होईल? अरे बाबा, हे काम आमचं आहे, हे काम आम्ही आणलेलं आहे. आता मी तर मंत्री आहे, करून दाखवा म्हणून मी आता थांबवतो, तुम्ही करा. काम थांबवणार नाही, मी विकासासाठी काम करतो. माझ्या विरोधकांनी काम मागितलं तरी द्यायची माझी भावना असते, काम थांबवणार नाही मी. पण एक लक्षात घ्या की शेवटी ज्याचं श्रेय आहे त्याला दिलं पाहिजे, आणि जर श्रेय घ्यायची एवढी इच्छा असेल तर आपण मेहनत केली पाहिजे. खरं आहे का नाही? आपण मेहनत केली पाहिजे, ती मेहनत करा ना. उगाच दुसऱ्याच्या पोराचं बारसं घालायचं आणि पुन्हा असं चालणार नाही. त्यासाठी मेहनत करायला लागते, त्यासाठी आपण काम आणायला लागतं, मागायला लागतं. त्यामुळं चिंता करू नका, जनतेला माहिती आहे, तुम्ही काळजी करू नका. आपण ताकदीनं सगळ्यांनी मिळून काम करूया आणि येणाऱ्या सात तारखेला कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन आपण दाबा आणि आमचे तिन्ही उमेदवार, म्हणजे कुठे गेले रणजित? बघा, जवान आहे का नाही चांगला, दिसायला पण बरा आहे, चांगला आहे. आमचे दोन्ही तिन्ही उमेदवार आपण ताकदीनं निवडून द्या, कमळाच्या समोरचं बटन दाबा आणि जेव्हा नऊ तारखेला निकाल लागेल तेव्हा हे तिन्ही उमेदवार गुलालात असतील याची काळजी आपण सगळ्यांनी घ्या, अशा पद्धतीची विनंती करतो. सह्याद्री कारखान्याचे माजी संचालक माणिकरावजी पाटील साहेब आणि तिन्ही उमेदवारांना साथ देण्यासाठी स्टेजवर उपस्थित आहे, त्यांचंही मनापासून या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं कौतुक करतो. आणि आता मला खात्री आहे तुमचे आशीर्वाद मिळाल्यावर आणि समोर बसलेल्या जनतेचे आणि या शहरातल्या जनतेचे, गावातल्या जनतेचे आशीर्वाद या लोकांच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहतील आणि तिन्ही उमेदवार बहुमतानं निवडून येतील अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय चांगल्या पद्धतीचं बाजारपेठेला गती देणारं काम या ठिकाणी आपल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सव्वाशे कोटी रुपयाचं काम होतंय, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी मागच्या सव्वा वर्षापूर्वी मला आपल्या एका मताच्या द्वारे या ठिकाणी आमदार केलं आणि त्या अनुषंगानं त्या भूमिकेला न्याय देण्याच्या उद्देशानं प्रत्येक कामाचा सतत पाठपुरावा केला. आज आपण बघितलं तर कृष्णा नदी उंब्रजच्या बाजूने वाहते आणि त्या ठिकाणी बऱ्यापैकी गावाचा काही भाग दरवर्षी पुरामुळे खचत असतोय. त्यासाठी सुद्धा जवळपास पावणे पाच कोटी रुपयांचा निधी आपण कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी आणलेला आहे आणि कॉन्क्रीटची भिंत या ठिकाणी या उंब्रजच्या पूर्व बाजूला आपण या माध्यमातून बांधतोय. त्याच पद्धतीनं विश्रामगृहाचं काम सुद्धा टेंडर झालंय. खरं तर आचारसंहिता लागल्यामुळे आपल्याला त्याचं भूमिपूजन घेता आलं नाही. ते सुद्धा जवळपास सव्वा दोन कोटी रुपये त्यासाठी आणलेले आहेत. पुढच्या अर्थसंकल्पामध्ये आणखी आपण एक त्यासाठी एक अडीच तीन कोटी रुपयाची तरतूद करून घेतोय. त्याच पद्धतीनं अप्पर तहसीलचा पण विषय बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी प्रलंबित आहे. जयवंतरावजी जाधवनी त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा केला होता चंद्रकांत दादा महसूल मंत्री असताना, परंतु मी आमदार झाल्यापासून आता त्याला गती लावलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये लवकरच या ठिकाणी उंब्रज नगरीमध्ये अप्पर तहसील मंजूर झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तसंच तिथं सब रजिस्टर ऑफिस आहे, त्याच्या इमारतीचा पण विषय बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे, तो सुद्धा लवकरच या ठिकाणी आपल्याला जागेचा विषय क्लिअर झाला की या ठिकाणी ती सुद्धा इमारत लवकरच आपल्याला पूर्ण झालेली पाहायला मिळेल. आणि अशा पद्धतीनं एक रचनात्मक काम करण्याचं आम्ही मागच्या सव्वा वर्षामध्ये प्रयत्न केला आहे. त्या गावामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर या सव्वा वर्षामध्ये निधी दिलेला आहे. अंतर्गत जलजीवन मिशनचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आता परवा टेस्टिंग सुद्धा पूर्ण झालेलं आहे. अशा पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये उंब्रजकरांना स्वच्छ पाणी देण्याचं काम आपण मागच्या सव्वा वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्णत्वासकडे नेलेलं आहे. आज अंतर्गत बरेचसे प्रश्न उंब्रज नगरीचे आहेत आणि ज्यावेळेला इथं नगरपंचायत होईल तर फार मोठ्या प्रमाणावर निधी आपल्याला या ठिकाणी आणता येईल. आज आपल्या मतदारसंघामध्ये रहिमतपूर नगरपालिका आहे, जवळपास या शासनाच्या माध्यमातून आतापर्यंत नव्वद कोटी रुपयाचा निधी आम्ही त्या ठिकाणी आणायला शक्य झालंय. त्यामध्ये आदरणीय जयाभाऊंची सुद्धा फार मोलाची मदत झालेली आहे आणि आम्ही सतत पाठपुरावा करून या ठिकाणी निधी आणतोय आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी या उंब्रज नगरीमध्ये निधी आणण्यासाठी भाऊ आपल्याला इथं नगरपंचायत लवकरात लवकर मंजूर करून देणं आणि या उंब्रजकर वासियांना चांगल्या पद्धतीच्या सर्व सोयी सुविधा देणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. आज या उंब्रज गावातील रणजित कृष्णराव जाधव हे आपण या ठिकाणी जिल्हा परिषदसाठी उमेदवार दिलेले आहेत. चांगल्या पद्धतीचं युवकांमध्ये त्यांचं संघटन आहे, त्याच पद्धतीनं चांगला जनाधार सुद्धा त्यांच्या पाठीशी आहे. या उमेदवारीच्या अनुषंगानं खरं तर महेश बाबांनी सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी काम केलेलं होतं, परंतु अतिशय मोठ्या मनाने या ठिकाणी त्यांनी रणजितला जिल्हा परिषदची उमेदवारीसाठी संधी दिली आणि या ठिकाणी एक युवकांचं नेतृत्व या ठिकाणी उभं करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आज तुम्हाला एक चांगला पर्याय या ठिकाणी उंब्रजकरांना दिलेला आहे. आणि त्या अनुषंगानं आपण इथून पुढच्या काळामध्ये जे सात तारखेला मतदान आहे त्या मतदानाच्या माध्यमातून येणारा जिल्हा परिषद सदस्य हा रणजित कृष्णराव जाधव यालाच कराल हे या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो.